पाकिस्तानी लष्कराचे मुख्यालय असलेल्या रावळपिंडीतील नूर खान हवाई तळावर भारताने हल्ला केला आहे. पाकिस्तानातील रावळपिंडी येथील नूर खान हवाई तळावर लष्करी हालचाली वाढल्या आहेत. उपलब्ध माहितीनुसार पाकिस्तानने केलेल्या कथित युद्धबंदी उल्लंघन आणि ड्रोन घुसखोरीच्या प्रत्युत्तरात भारताने नूर खानसह 3 पाकिस्तानी हवाई तळांवर मिसाईल हल्ले केले आहेत. या हल्ल्यात शोरकोट येथील रफिकी हवाई तळ आणि चकवाल येथील मुरीद हवाई तळ यांच्यावर देखील हल्ला करण्यात आला आहे. तर याबाबत पाकिस्तानी लष्करी अधिकाऱ्यांचा असा दावा आहे की बहुतेक मिसाईल्स रोखण्यात आली असून कोणतीही मोठी जीवितहानी किंवा सामग्रीचे नुकसान झाले नाही. काही माध्यमांनी नूर खान येथे किरकोळ धावपट्टीचे नुकसान झाल्याचे नमूद केले आहे, परंतु सर्व मालमत्ता सुरक्षित असल्याचे सांगितले आहे. तर पाकिस्तानी लष्कराचे मुख्यालय असलेल्या रावळपिंडीतील नूर खान हवाई तळावर भारताने हल्ला केल्याने सध्या तिथे तणावाचे वातावरण निर्माण झाले आहे. यावर बोलताना भारताने आपल्या उघड आक्रमकतेने क्षेपणास्त्रांनी हल्ला केला आहे. आता तुम्ही फक्त आमच्या प्रतिसादाची वाट पहा, असे पाकिस्तानचे लेफ्टनंट जनरल अहमद शरीफ यांनी पाकिस्तानी टेलिव्हिजनवर थेट प्रसारित केलेल्या व्हिडिओमध्ये म्हटले आहे. तर यावर तुमचे मत काय ते कमेंट करून नक्की सांगा आणि ऑनलाईन नेता मीडियाच्या पेजला फॉलो आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.